असं काय बी राहू लागते. हा, ध्यानातीत ध्यान. हा, आणि भजन करणाऱ्याला मी भजन करणार हे भान राहू. असं भजन करायचं ना, भानावर राहिलं की बरं वाईट त्याच्यामध्ये गुण अवगुण. हा, भजनातीत भजन. भजनातीत भजन याचा अर्थ निव्वळ भजन. भजनाशिवाय आता दुसरा प्रकार त्याच्यामध्ये नाही. हा, तुझं ध्यान असं आहे, तुझं भजन असं आहे, हा, तू आत्मनिरीक्षण करतोस आणि जीवाला कैवल्य पद प्राप्त करून देतो. असा तू जगद्गुरु दत्तात्रय प्रभू भगवंत आहेस. अशा प्रकारचा यदुराजा या अध्याय 17वा. आपल्याला कुठवर जाता येते तिथवर जाऊ. याच्यामध्ये पुढे माधांत ब्रह्मचार्याची महामुनीची भेट होणार आहे. हा, भक्ताची श्रद्धा कशी असावं, हा, आणि सद्गुरू अकस्मात कसे भेटतात ते विषय आता या अध्यायामध्ये सांगणार. चतुष्ट साधने संपन्न झाल्यावर त्याला गुरु शोधायची गरज नाही, गुरु त्याच्या भेटीला येतात असं म्हणलं की नाही. ते योग आता या अध्यायामध्ये आहे. पोथी लक्षात राहिना हे गोष्ट वेगळी आहे. आपल्याला भक्तीतले टप्पे माहीत नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण सार विचारामध्ये सगळ्या ग्रंथाचा सार आहे आणि मोजक्या मोजक्या वयामध्ये सांगते, त्याचं सविस्तर चिंतन नाही केल्यामुळे आपल्याला लक्ष राहिलं नाही. हा, चला.
ओम नमो सद्गुरु सच्चिदानंद तीर्था, ओम नमो सद्गुरु पूर्ण भरिता, ओम नमो सद्गुरु सर्वासी अलिप्तानंदसी.
आता म्हणाला सच्चिदानंदातीत. तीत या शब्दाचा अर्थ पलीकडे, मायातीत. आता काय म्हणलं? सच्चिदानंदातीत. कुठं आहे महाराज तुमचा रूप? ज्ञान भक्ती वैराग्याच्या पुढे. आता बघा, ज्ञान भक्ती वैराग्याला सुद्धा मर्यादा. ज्ञान भक्ती वैराग्य कुठवर घेऊन जाते? जिथवर घेऊन जातात त्याला जाता येते तिथवर जाता येते. ज्ञान भक्ती वैराग्य संपले, हा, मग तिथंच आहे का देव? नाही नाही, देवाचा भाग आता त्याच्याही पलीकडे आहे. काय करावं? ज्ञानाला भक्तीला वैराग्याला त्या देवापर्यंत घेऊन जाऊ. हा, देव लक्षामध्ये आला की ज्ञान भक्ती वैराग्य तिथं सोडून द्या. हा, आणि देव होऊन देवासंग पलीकडे जावं. त्याच्यात तीच आहे देव. हे ओळखायचं साधन होय. हा, ओळखू आलं की याचं काम संपत.
तिलाच वाचला कसं राहिले तरी.
ओम नमो सद्गुरु सच्चिदानंद पिता, ओम नमो सद्गुरु पूर्ण भरिता, ओम नमो सद्गुरु सर्वाशी अलिप्तानंदसी.
परिपूर्ण भरलेला हे राहिलं होतं. हा, ज्ञान भक्ती वैराग्यापेक्षा बी वेगळा अलिप्त, त्याच्यापासून बी अलिप्त असेल. त्याचं काही काम नाही काय असं असं त्याच्यानं ओळख होते, पण ओळख झाल्याच्या नंतर त्याचं काम संपलं. काय करते? ज्ञान देऊन तुम्हाला दाखवते, भक्ती त्याच्याजवळ घेऊन जाते आणि वैराग्य त्याला आकर्षित करते. हा, आता ह्याचं काम संपलं. हा, आता तिथून पलीकडे सद्गुरूचा सहवास आहे. अलिप्त आहे त्याला, याच्यामध्ये सुद्धा त्यांना अडकून नाही, लिप्त आहे. हा, असा अत्यंत सखोल विषय कोण सांगायलाय? यदुराजा सांगायला आपल्याला. इथं घोळा आहे. काय आपण यदुराजा
हे रूप सांगावयासी ऐशी मती कोणापाशी, तो निज पदाचा मिराशी, ते पद कैसे वर्णावे.
आता ते रूप सांगणाऱ्याला सांगता येणार, ऐकणाऱ्याला ऐकता येणार, कोणाला जमते? कोणाला जमते म्हणलं तर जो कोणी निज पदाचा मिरासी, मिरासी म्हणजे तिथली मालकी, त्या पदाशी त्याचा काही धागा, त्याचं काही नातं होतं तिथं राव. यानं त्याच्या दारात उभं टाकलं तर कवा आलास तरी बोलावं तिथल्या लोकांना, ओळख परिचय राव. हा, तर त्याला कळते. यायचं तोंड त्याला माहित नाही, त्याचं तोंड याला माहित नाही. हा, पण याला या पायाने तिथं जाताच येणार. निज पदाचा मिरासी, मिरासी म्हणजे मालक. हा, अजूनही चांगली गोष्ट सांगाल तुम्हाला आता, ऐका. अजून मी याची इथं असून तिथली मालकी उठली नाही. आपल्या मूळच्या मालकीवर लक्ष याचं आहे आणि याचं घर याला माहित आहे. हा, त्यालाच तिथल्या स्वरूपाचे वर्णन सांगता येते, ऐकता येते, बघता येते म्हणाले. याच्या घरामध्ये तिथली मिरासी संपून गेले. आमच्या आजेपणाचे होते म्हणजे परत त्या गावामध्ये. आता आमचं कोणी नाही होते, कोणी कसं नाही. हा, तुझं घर उठून आले म्हणजे पुरी खानदान उठून आले का तुझी? तुझ्या अंगावरचे लोक हात किती अजून? हा, त्या मातीची ओळख ज्याला हाय, हा? तिथलं कुळ गोत्र टिकून हाय, तिथं लक्ष ठेवून हाय, त्यानं तिथला मिराशी होते, मिराशीलाच कळते. हा? चक दक्कल बुडीला त्यानं तिथं. आता लक्ष ठेवा, जुन्या गावचा दक्कल बुडीला आणि नववं गाव मजा व्हाय म्हणाला इथं. या नव्या गावात जाऊन राहिलं की नाही, इथं सगळं काय मजा आहे म्हणला, त्याला कळलं बरोबर नाही. विसरून गेले म्हणजे. पण इतकं विसरून गेले की नाही, त्या लोकांना तुम्ही त्या फलना गावामध्ये गाव आणले नाही का? पूर्ण बरोबर आम्ही.